C Marathi, चर्चाही होणारच.
कुरुंदवाड पोलिसांनीगुन्हेगारी व असामाजिक प्रवृत्तीवर अंकुश ठेवण्यासाठी एकाच दिवशी विविध ठिकाणी धडक कारवाई केली. या मोहिमेमध्ये गांजा सेवन, मटका जुगार, मावा विक्री आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह अशा एकूण आठ प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल करून आठ आठ आरोपींना अटक करत कारवाई केली. गोठणपूर येथील पवन दत्तात्रय काळे, राहणार गोठणपूर, याला कुरुंदवाड येथील भाजी मंडई परिसरातून गांजा सेवन करताना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्याच्याकडून चिलीम, गांजा, तंबाखू जप्त केली असून त्याच्याविरुद्ध एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. दत्तवाड, तालुका शिरोळ येथील सार्वजनिक रस्त्यावर मटका जुगार सुरू असताना निर्माण कांबळे व बाबासाहेब पाटील यांना अटक करण्यात आले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम व मटक्याच्या चिठ्ठ्या जप्त केल्या असून दोघांविरुद्ध संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. माळबाग येथील राधे पान शॉपवर छापा टाकून दुकान मालक दत्तात्रय सूर्यवंशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुकानातून सुगंधित तंबाखू आणि सुपारीचे एकूण पन्नास पुड्यांचा अवैध साठा जप्त करण्यात आलाय. वाहन चालवताना मद्यपान केल्याच्या दोन स्वतंत्र प्रकरणांवर कारवाई करत संबंधित चालकाविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. या एकदिवसीय मोहिमेत आठ गुन्हे नोंदवले गेले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली सागर खाडे, राजेंद्र पवार, नितीन साबळे, बाळासाहेब कोळी, अनिल चव्हाण, ज्ञानदेव सानप, विवेक कराडे यांच्या पथकाने कारवाई केली. पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिकांच्या मध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. C मराठीसाठी कुरुंदवाडहून प्रभाकर बंडगर.